नमस्कार, अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पौष्टिकतेचा खजिना असलेल्या मेथी दाण्याची अगदी रुचकर लागणारी किंवा अजिबात कडू न होणारी अशी मेथी दाण्याची रेसिपी बनवणार आहोत. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, मेथी ही चवीला अतिशय कडू पण पौष्टिक असा हा घटक किंवा पदार्थ सेवनामध्ये असायला हवा. त्यातले त्यात घरातले मोठे किंवा कळते हे पदार्थ खातात, पण लहान मुलं असे पदार्थ खायला नाक मुरडतात किंवा खायचं टाळतात. पण पुढे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही मेथीची रेसिपी बनवली तर कोणाला कळणारही नाही की ही कडू मेथी आहे म्हणून. तर मेथी दाण्याची रेसिपी पाहता पाहता त्यामध्ये असलेले गुणही आपण पाहणार आहोत. चला तर मग हेल्दी आणि पौष्टिक अशा या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून मेथीचे दाणे घेतलेले आहेत. याचं वजनी प्रमाण सत्तर ग्राम इतकं आहे. मेथीचे दाणे स्वच्छ निवडून घ्यावेत. बऱ्याच वेळेला या मेथी दाण्यासारखेच दिसणारे खडे यामध्ये आढळून येतात. आता हे स्वच्छ धुवून घेऊयात. भरपूर पाणी टाकून हे मेथी दाणे पाच ते सहा घंटे भिजवून घेऊयात. सहा ते सात तासांनी चेक करूयात. हे पहा, तुम्ही पाहू शकता मेथी दाणे छान असे भिजलेले आहेत. आता या भिजवलेल्या मेथी दाण्याची सुद्धा डायरेक्ट आपण भाजी करू शकतो, पण या मेथी दाण्याला आपण मोड आणणार आहोत आणि अजून पौष्टिक आणि जिवंत असे हे मेथी दाणे आपण तयार करणार आहोत. मेथी भिजवण्याच्या प्रोसेसमुळे किंवा प्रक्रियेमुळे यामध्ये असलेले जडत्व कमी होते, अर्थातच ही पचायला हलकी होते आणि कितीतरी पटीनं पौष्टिक असे गुणधर्म यामध्ये तयार होतात. आता हे भिजवलेले मेथी दाणे चाळणीमध्ये काढून घेऊयात. आपण हे मेथीचे दाणे सुती कपड्यात गुंडाळून ठेवले तरी चालतील. हा एक कपडा गरमीसाठी यावरती झाकून ठेवूयात आणि ही चाळणी पंधरा ते वीस तासासाठी उबदार जागी ठेवून देऊयात. आपण इतर कडधान्याला मोड आणताना जी पद्धत वापरतो तीच पद्धत इथे वापरायची आहे. हे पहा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच जवळपास वीस तासांनी तुम्ही पाहू शकता अतिशय लांब लांब असे मोड आपल्या मेथी दाण्याला आलेले आहेत. अगदी ते दिसायला मटकीसारखे दिसू लागलेले आहेत. चाळणीच्या छिद्रातून हे मोड बाहेर आलेले आहेत. मोड येण्याची ही प्रोसेस गरमीमध्ये लवकर होते आणि थंडीच्या वातावरणात मोड यायला जास्त वेळ लागू शकतो. मेथी दाणे भिजवताना आपण ही एक वाटी भरून मेथी दाणे घेतले होते. मोड आल्यानंतर याच वाटीने ही मेथी आपण मोजून पाहूयात.
तर जवळपास पाच वाट्या भरून ही मोड आलेली मेथी भरलेली आहे. तुम्ही फरक पाहू शकता. वजन करून सुद्धा तुम्हाला मी दाखवते. वाटीचं वजन मायनस करून यामध्ये सुकी मेथी दाणे सत्तर ग्रॅम इतके भरले होते, हे तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं. आणि मोड आल्यानंतर दोनशे ग्राम हे मेथी दाणे भरलेले आहेत. ॲक्च्युली यातली मोड आलेली काही मेथी आम्ही कच्चीच खाल्लेली आहे, त्यामुळे वीस ते पंचवीस ग्रॅम मेथी यामध्ये कमी भरलेली आहे. ही मेथी अशीच कच्च्या स्वरूपात भिजवून किंवा अशा प्रकारे मोड आणून एक दोन चमचे नियमित खाल्ल्याने ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहतं, ज्यांना डायबिटीज आहे त्यांचंही डायबिटीज किंवा शुगर कंट्रोलमध्ये राहतं, किंवा या मेथी दाण्याच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल किंवा डायबिटीज सारखा त्रास होत नाही. शरीरातली कमजोरी याने दूर होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. वयात आलेल्या मुलींनी जर हे अशा प्रकारचे मेथी दाण्याचे सेवन महिन्यातून दहा ते पंधरा दिवस जरी केले तरी मासिक पाळीमध्ये होणारे त्रास म्हणजेच पोटदुखी, कंबर किंवा पाठदुखीसारखे त्रास त्यांना होत नाहीत. ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांच्या हेल्थसाठी मेथी दाणे वरदानासारखं काम करतं. तसंच बाळंतणीसाठी दूध वाढ या मेथी दाण्याच्या सेवनाने चांगलं होतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला माहिती असेल मेथीचे लाडू बाळंतणीला खाऊ घालतात. मस्त अशी या मोड आलेल्या मेथी दाण्यापासून चटपटीत अशी रेसिपी करूया. त्यासाठी वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. पाच ते सहा काळे मिरे खलबत्त्यात ठेचून घेऊयात. मेथी दाणे हे मुळातच गरम प्रवृत्तीचे असतात, त्यामुळे मिरे नाही वापरले तरी चालेल. तुमच्याकडे वातावरणात किती गरमा किंवा किती थंडावा आहे त्यानुसार मिऱ्यांचा वापर करायचा आहे, किंवा मिरे वापरले नाहीत तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता लसूण बारीक कट करून घेऊया. कोथिंबीर सुद्धा कट करायची आहे. आणि हे मोड आलेले मेथी दाणे अशी सर्व पूर्वतयारी झालेली आहे. आता कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकायचं आहे. सुक्या भाजीला तेल जरा जास्तच लागतं, त्यामुळे तेल जरा नेहमीपेक्षा थोडं जास्त वापरायचं आहे. तेल तापलं की एक चमचा भरून जिरं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा ओवा टाकायचा आहे. चिरलेला लसूण टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. अर्धी कट केलेली कोथिंबीर यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि ही सुद्धा यामध्ये छान अशी फ्राय करून घेऊयात. जराशी हळद आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. आपण इथे तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तुमच्याकडे जर लहान मुले असतील तर तुम्ही तिखट कमी वापरा. तसंही ही कडू मेथीची भाजी जराशी तिखट असेल किंवा स्पायसी असेल तर खायला अजून छान लागते.
ठेचून घेतलेली काळे मिऱ्यांची पावडर टाकून घेऊयात.
एक छोटा चमचा भरून आमचूर पावडर टाकायचा आहे. आमचूर पावडरमुळे जो थोडाफार मेथीचा कडवटपणा असेल तो सुद्धा जाणवणार नाही. आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळा किंवा एक चमचाभर व्हिनेगर किंवा दोन ते तीन आमसूल वापरलं तरी चालेल.
पण काहीतरी आंबट असायला हवं. सध्या कैरीचा सीझन सुरू झालेला आहे. कैरीचे बारीक तुकडे करून यामध्ये टाकले तरी चालेल, काही हरकत नाही. काही सेकंद हे मसाले सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. आता हे धुवून घेतलेले मेथी दाणे यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे काळं मीठ आहे, आपण साधं मीठ वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. अर्धी ते एक वाटी पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटं स्लो ते मीडियम गॅसवरती हे मेथी दाणे आपण शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, यावरचं झाकण एकदा ठेवलं की पाच ते सहा मिनिटांनीच काढायचं आहे. त्या दरम्यान अजिबात झाकण उघडायचं नाही. एकदा झाकण काढलं की पुन्हा झाकण ठेवायचं नाही. याने मेथी दाण्याची चव कडवट होऊ शकते. आता ही अशाच प्रकारे स्लो ते मीडियम गॅसवरती अवघ्या पाच ते सहा मिनिटांनी झाकण काढून पाहूयात. पाच ते सहा मिनिटात भिजवलेले असल्याकारणाने हे मेथी दाणे शिजले जातात. हे पहा, आपण चेक करूयात. झाकण काढल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटं वर खाली करून हे मेथी दाणे परतून घ्यायचे आहेत. या मेथी दाण्याची भाजी जास्त कोरडी नसावी, जरा ओलसरच असावी. शेवटी यामध्ये अर्धी ठेवलेली कट केलेली कोथिंबीर टाकूयात. ही भाजी तीन ते चार दिवस फ्रीज शिवाय चांगली राहते आणि फ्रीजमध्ये आठ ते पंधरा दिवस ही भाजी चांगली राहते. अतिशय कमी साहित्यात झटपट म्हणजेच दहा मिनिटात होणारी पौष्टिक अशी ही मेथी दाण्याची भाजी दिसायला तेवढीच सुंदर दिसते. मुलांनी विचारलं तर कडधान्याची भाजी आहे असं सांगा, त्यांना कळणारही नाही. ताटात दोन चमचे जरी ही भाजी घेतली तरी पौष्टिक असा हा पदार्थ सर्वजण अगदी लहान मोठे आवडीनं खातील एवढी रुचकर अशी ही कडू मेथीच्या दाण्याची भाजी तयार होते. वेट लॉस ज्यांना करायचा आहे त्यांनी तर हा पदार्थ दररोज दोन चमचे आहारात घ्यावा. मग तो कच्च्या स्वरूपात भिजवून खा किंवा अशा प्रकारे चटपटीत मसालेदार भाजी करून खा. अशा प्रकारे या मेथी दाण्याच्या सततच्या सेवनाने आपले आरोग्य, केस, त्वचा चांगले राहण्यास मदत होते. फक्त आवडली म्हणून मेथी दाण्याची भाजी जास्तीची खाऊ नये, प्रमाणात औषधाप्रमाणे खावी. कच्च्या स्वरूपातली पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मेथी म्हणजेच भिजवल्यानंतर तीन ते चार चमचे ही मेथी आपण आहारात घेऊ शकता. तर अशी ही पौष्टिक रेसिपी पंधरा दिवसातून एकदा तरी नक्कीच करावी. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. ASSAL GHARCHI MEJWANI या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून आभार आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबून घ्या. तुम्हाला काही सांगायचं अथवा विचारायचं असेल तर कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच हेल्दी आणि मस्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.